मुंबईमध्ये मोर्चासाठी नाही, आमचं निवेदन जे आहे, आज जनतेचं जे राजसाहेबांचं जे निवेदन आहे ते जिल्हाधिकाऱ्यांसाठी पोहोचवायचं आहे. त्या संदर्भात आम्ही पत्र दिलं होतं, आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहो. जसं आलेलो आहो ते आमचं पत्र सन्माननीय राजसाहेबांचं जे पत्र आहे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, ते पत्र आम्हाला द्यायचं आहे. आम्ही परमिशन मागितली नाही, फक्त आम्ही इन्फॉर्मेशन दिली होती की आम्ही असा असा मोर्चा हे काढणार आहोत.
पटकन एक नेमकी मागणी काय सांगा आता?
नेमकी मागणी जी आहे ते आमचं जे ह्या लॉकडाऊनच्या काळात जे काही बिल आहे ते बिल आमचं माफ झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ती सर्व Maharashtra सन्माननीय आमच्या पक्षाकडून भूमिका घेतलेली आहे. आज सर्व Maharashtra त त्याचे मोर्चे पूर्ण Maharashtra त निघून राहिलेले आहे.